Marathi मनीच्या या दुनियेमध्ये मी तुम्हा सर्वांचं एकदा पुन्हा स्वागत करतो. मित्रांनो, हा आपला शेवटचा व्हिडिओ आहे या वर्षाचा आणि या येणाऱ्या नवीन वर्षासाठी तुम्हा सर्वांना मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही पाहिलेले स्वप्न, तुमचे ट्रेडिंगमधली लाईफ ही दिवस आणि दिवस प्रगतिशील हो, ह्याच माझ्या मनोकामना आहे मित्रांनो तुम्हा सर्वांसाठी. आणि मित्रांनो, नवीन वर्ष तुमचे सर्व स्वप्न, आशा, आकांक्षा पूर्ण करो आणि तुम्ही हेल्दी आणि स्ट्रॉंगली हे वर्ष तुम्हाला जावो. तर मित्रांनो, आज आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचा अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बँक निफ्टीचा 1 मंथचा चार्ट लावलेला आहे. का लावलेला आहे? सोमवारी नवीन महिन्याची सुरुवात होणार आहे, त्यासाठी आपण ही मंथली कॅन्डल लावलेली आहे. येणाऱ्या काही महिन्यांमध्ये मार्केट कशा प्रकारे बिहेवियर करेल ते थोडक्यात आपण जाणून घेऊ. मित्रांनो, बजेट आहे, त्यानंतर इलेक्शन होणार आहे. तर बजेट आणि इलेक्शनमध्ये मार्केट ओव्हरऑल बुलिशच असतं, तर त्या हिशोबाने आपल्याला आपले ट्रेड प्लॅन करायचे, कारण इथे आपल्याला मेगा रॅली पाहायला मिळते. हे इलेक्शन 5 वर्षानंतर येतं मित्रांनो, त्यामुळे रॅली खूप मोठी येते. आणि ह्या इलेक्शनच्या अनाउन्समेंटच्या आसपास आपण एक डेडिकेट व्हिडिओ बनवू की मागचे जेही इलेक्शन झाले आणि त्या इलेक्शनच्या दरम्यानमध्ये कसं मार्केटने बिहेवियर केलेलं आहे. कधी तुम्हाला याचं संपूर्ण नॉलेज कधी हवं असेल मार्केट बिहेवियर करता, तर तुम्ही कमेंट केल्यात, व्हिडिओला लाईक कधी आले तर मी नक्की यावर स्पेशली एक व्हिडिओ बनवेल की जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या इलेक्शनसाठी त्याची तयारी करता येईल. आता मित्रांनो, इथे आपण 1 मंथची कॅन्डल पाहतोय. मेगा बुलिश कॅन्डल बनलेली आहे डिसेंबर महिन्यामध्ये. आता बुलिश कॅन्डल बनली आहे तर आपल्याला हा जानेवारीचा महिना साधारण आहे ना ह्याच महिन्याच्या कॅन्डलमध्ये राहायची शक्यता आहे. बजेट फेब्रुवारी महिन्यात असतो, त्याच्या आसपास मार्केट अजून बुलिश होण्याची शक्यता आहे, पण तोपर्यंत तरी मार्केट ह्या रेंजमध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. वरती इंट्राडेमध्ये ते वरती जाऊ शकतं. ओव्हरऑल ते ह्या महिन्यामध्ये डिसेंबरच्या कॅन्डलमध्येच राहण्याची जास्ती शक्यता आहे. आता आपण वीकली कॅन्डल पाहून घेऊ की वीकमध्ये आपल्याला कशा प्रकारची कॅन्डल पाहायला मिळते. मित्रांनो, त्या वीकमध्ये कॅन्डल पाहायला मिळत आहे त्या ऑलमोस्ट एका रेंजमध्ये, आणि ह्या रेंजमध्ये आहे तर तुम्हाला माहिती आहे जॅकपॉट ट्रेड आपल्याला मिळू शकतो. रेंज वरच्या साईडलाही ब्रेक झाले तर एक ट्रेड मिळेल, खालच्या साईडलाही ब्रेक झाले तर आपल्याला इथे एक ट्रेड पाहायला मिळू शकतो. म्हणून या रेंजला मार्क करून ठेवा आणि याच्या वरती किंवा खाली कधी मार्केट गेलं तर तुम्हाला एक स्ट्रॉंगली ट्रेड पाहायला मिळू शकतो, कारण 3 वीक मार्केट एका रेंजमध्ये आहे. पहिली कॅन्डल बुलिश बनली, दुसरी रेड बनली आणि तिसरी बुलिश बनली. पण ओव्हरऑल पाहिलं तर तिन्ही बुलिश कॅन्डल रेड दिसते, पण ती हॅमर सारखी आहे, खालून तिला रिजेक्शन आलेलं आहे मित्रांनो, त्यामुळे ओव्हरऑल बुलिश आहे. तर वरच्या साईडला कधी मार्केट गेलं तर तुम्हाला अजून अपसाईड पाहायला मिळू शकते. भरपूर जणांना प्रश्न असतो मार्केट किती वर जाईल, सेल करणार, सेल करणार. काहीच करायचं नाही मित्रांनो, मार्केट संकेत देतं आपल्याला, घाई करायची नाही सेलला. मार्केट वर जाते तर आपल्याला ट्रेंड कॅप्चर करायचा आहे. रिव्हर्स ट्रेडिंगच्या विचाराने आपण लॉस करून घेऊ तर तो विचार सोडून द्यायचा आहे मित्रांनो. जोपर्यंत मार्केट आपल्याला स्ट्रॉंगली काही रिस्पॉन्ड देत नाही तोपर्यंत आपण इथे निगेटिव्ह ट्रेडचा विचार करायचा नाही, डीपमध्ये बायचाच विचार आपण करायचा आहे मित्रांनो. आता आपण डेची कॅन्डल पाहून घेऊ की डेची कॅन्डल आपल्याला काय सांगते. मित्रांनो, इथे डेची कॅन्डल आपल्याला सांगते अनडिसिजन मार्केट आहे, म्हणजे 2 दिवसापासून मार्केट आहे ना डोजी कॅन्डल बनवतंय, खाली पण जात नाही वरती पण जात नाही, जिथे ओपन होतंय त्याच्याच नियर अबाउट क्लोज होतंय. अनडिसिजन आहे, मार्केटला पहिले डिसिजन घेऊ द्यायची. त्यासाठी तुम्हाला वन डेसाठी पाहिजे असेल तर जी डोजी कॅन्डल बनलेली मित्रांनो तिचा हाय आणि लो मार्क करून ठेवा. खाली कधी मार्केट आलं तर आपल्याला इथपर्यंत पहिलं टार्गेट मिळेल, वरती गेलं तर इथपर्यंत आपल्याला पहिलं टार्गेट पाहायला मिळेल. या प्रकारचे आपल्याला टार्गेट मिळतील जेव्हा ती रेंज ब्रेक होईल ती. आता 15 मिनिटामध्ये नेमकी प्राइस ॲक्शन आपल्याला काय सांगते ते थोडक्यात समजून घेऊयात आपण. मित्रांनो, इथे 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे आणि तुम्ही कधी ओव्हरऑल पाहिलं मार्केटला, मार्केट हे अपट्रेंडमध्ये आहे. आता आपली स्ट्रॅटर्जी काय असणार आहे ते आपण समजून घेऊयात. आपण 3 सिनॅरिओ पाहणार आहोत मित्रांनो. कधी मार्केट फ्लॅट ओपन झालं म्हणजे याच कुठे रेंजमध्ये ओपन झालं, या रेंजमध्ये ओपन कुठेतरी झालं तर मार्केट कशा प्रकारे बिहेवियर करेल. मार्केट कधी वरच्या दिशेला गेलं मित्रांनो तर इथे कुठेतरी रेजिस्टन्स घेणार आहे आणि मार्केट इथे कधी हायेस्ट रेंजला सस्टेन करून ब्रेक केला तर तुम्ही अपसाईडचा ट्रेंड घेऊ शकता. जेव्हाही साईडवेज होऊन ही रेंज ब्रेक करेल तेव्हा आपल्याला एक ट्रेंड अपसाईडला इथपर्यंत पाहायला मिळेल. हे आपलं पहिलं टार्गेट असेल मित्रांनो. हे का असेल, कारण इथे काइंड ऑफ डब्ल्यू पॅटर्न पाहायला मिळतो आणि डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला होताना दिसेल तर वरच्या साईडला आपल्याला इथे एक ट्रेड पाहायला मिळेल. खालच्या साईडला सेम कधी मार्केट आलं साईडवेज असून तर ही एक रेंज आहे, याच्या खाली आल्यानंतरच तुम्ही सेल साईडचा ट्रेड घ्यायचा आहे आणि तो ट्रेड आपल्याला साधारण इथपर्यंत पाहायला मिळणार आहे. तर हे झालं साईडवेज मार्केट कधी ओपन झालं तर. आता आपण गॅप अप किंवा गॅप डाऊन ओपन झालं तर कशा प्रकारे ट्रेड करू. कधी गॅप अप ओपन झालं मित्रांनो इथे कुठेतरी ह्या रेंजमध्ये हायर पॉईंटला तर ही रेंज ब्रेक व्हायचा वेट करायचा. इथे कधी पहिले टाइमपास करून ब्रेक केला तर एक चांगला ट्रेड मिळेल. एकदम पहिल्याच कॅन्डलने ब्रेक केलं आणि परत मार्केट इथे टेस्ट करून वर जायला लागलं म्हणजे काइंड ऑफ डब्ल्यू पॅटर्न बनायला लागलं तर तुम्ही इथे परत बुलिश ट्रेड घेऊ शकता. मार्केट कधी वरती जाऊन खाली यायला लागलं तर तुम्हाला पहिला सपोर्ट आहे ना या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे कधी मार्केट गॅप डाऊन ओपन झालं मित्रांनो या ठिकाणी कुठेतरी ह्या लेवलला तर इथेही तुम्ही एक बाय इनिशिएट करू शकता. ह्या लेवलच्या वर आहे तोपर्यंत इथे टाइम वेस्ट केला आणि वरच्या साईडला गेलं तर तुम्ही इथे बाय इनिशिएट करू शकता. पण याला कधी ब्रेक केलं तर तुम्हाला इथे सेल सुद्धा करायचा चान्स भेटेल. इंट्राडेच आहे, ओव्हरऑल मार्केट बुलिश आहे, पण जेव्हाही तुम्ही सेल करणार आहे तर तुमचा स्टॉप लॉस हा स्ट्रिक्टली फॉलो करायचा. आणि आता स्टॉप लॉस कुठे असेल, लेवल कशा असतील तर मित्रांनो आपल्या Telegram च्या ग्रुपवर आपण सर्व लेवल ह्या प्रोव्हाइड करत असतो आणि ह्या लेवल देताना आपण त्यामध्ये कॉल आणि पुट सांगत नाही, हे सर्वप्रथम लक्षात घ्यायचं. आपण प्राइस ॲक्शन बेसवर लेवल देत असतो. मार्केट कशा प्रकारे बिहेवियर करतंय किंवा मार्केट ॲक्टिव्ह होईल, मार्केट साईडवेज राहण्याची शक्यता आहे का, अशा सर्व ओव्हरऑल गोष्टींवर आपण लाईव्ह मार्केटमध्ये तिथे अपडेट करत असतो. तर ज्यांना फक्त कॉल पुट हवे असेल तर त्यांनी तो ग्रुप बिलकुल जॉईन करू नका. त्यांना काही शिकायचं आहे, काही लर्निंग हवी आहे प्राइस ॲक्शन अनालिस करायची सवय लावायची, अशाच जणांनी तो ग्रुप जॉईन करायचा. तर हे आपण तीन सिनॅरिओ पाहिले की market gap up, gap down आणि फ्लॅट ओपन झाल्यावर आपण कशा प्रकारे ट्रेड करू शकतो. आता आपण पुढच्या येणाऱ्या वीकमध्ये मार्केटच्या लेवल काय असतील त्या पाहून घेऊयात. मित्रांनो, इथे बँक निफ्टीच्या ह्या लेवल लावलेल्या आहे. हवं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. रेडवाले रेजिस्टन्सचं काम करणार आहे, ग्रीनवाले सपोर्टचं काम करणार आहे. आता आपण बँक निफ्टीची ऑप्शन चेन पाहून घेऊ की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते येते. मित्रांनो, इथे बँक निफ्टीची ऑप्शन चेन लावली, 3 जानेवारीची एक्सपायरी आहे. तर आता आपण सर्वात पहिले लक्षात काय येतं मित्रांनो की 48,500वर रजिस्टन्स पाहायला मिळतोय, तिथे OI आहे 1,54,000चा आणि त्यानंतर मोठं रजिस्टन्स आपल्याला जवळपास 49,000वरच पाहायला मिळतंय, ते आहे 1 लाखाचं. खालच्या साईडला सपोर्ट कुठे पाहायला मिळतोय मित्रांनो? 48,000वर 1,03,000 पोझिशन बनलेले आहे. शुक्रवारी मार्केट संपताना लोकांनी कशा प्रकारच्या पोझिशन बनवून गेलेल्या आहे चेंजिंग OIमध्ये आपण त्या थोड्या पाहू. तर आपल्याला 48,500चं रजिस्टन्स हे स्ट्रॉंग दिसतंय, त्यामुळे मी प्राइस ॲक्शनमध्ये पण तुम्हाला ते मेन्शन केलेलं आहे. जवळपास 80,000 पोझिशन ह्या तिथे बनलेल्या आहे शुक्रवारी. त्यानंतर वरच्या पाण्यात काही लॉजिक नाही, कारण 48,500चं ब्रेकआउट झालं मित्रांनो तर 49,000पर्यंत आपल्याला स्मूथली जाता येणार आहे. खाली सपोर्टला 48,000वर फक्त आणि फक्त 20,000च पोझिशन त्या ठिकाणी बनलेल्या आहे. म्हणजे पाहायला गेलं तर आपल्याला इथे रजिस्टन्स हे स्ट्रॉंग दिसतंय मित्रांनो. त्यामुळे 48,500च्या वर जात नाही तोपर्यंत इथे बुलिश ट्रेड आपण घेऊ शकत नाही. 48,000च्या आसपास कधी मार्केट आलं तर तिथे आपण एक बुलिश ट्रेड लहान स्टॉप लॉसने घेऊ शकतो की आपला रिस्क टू रिवॉर्ड तिथे खूप छान बसेल. मार्केटमध्ये मध्येच कुठेतरी तुम्ही ट्रेड इनिशिएट करू नका, करायचं असेल तर स्कॅल्पिंग करा, पण जास्ती पॉईंटच्या हिशोबाने घेऊ नका. Because of 500 पॉईंटची रेंज आहे, ह्या 500 पॉईंटच्या रेंजच्या वर किंवा खालच्या साईडला गेल्यानंतरच आपल्याला एक डायरेक्शन ट्रेड पाहायला मिळेल. चला तर मग आता निफ्टी पाहून घेऊ की निफ्टी पुढच्या वीकमध्ये कशा प्रकारे परफॉर्मन्स करू शकते. इथे निफ्टीचा 1 मंथचा चार्ट लावलेला आहे आणि इथे आपण पाहू शकतो बँक निफ्टीसारखी बुलिश कॅन्डल पाहायला मिळते. तर हे पण जवळपास रेंज बाउंड राहायची शक्यता आहे. ब्रेक केव्हा होईल ते तर मी तुम्हाला सांगितलं आहे बजेटच्या आसपास. आता वीकची कॅन्डल पाहून घेऊ की वीकची कॅन्डल कशा प्रकारे बनली आहे. इथे मित्रांनो वीकची कॅन्डल पाहिली तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला एकाच रेंजमध्ये दिसत होती, पण इथे ना ब्रेक केलेलं आहे मित्रांनो. तर ब्रेक केल्यामुळे आपल्याला एक इथे बुलिश ट्रेंड पेंडिंग आहे आणि तो पाहायला मिळू शकतो. मार्केट जेव्हा ही जी कॅन्डल बनली लेटेस्ट, हिच्या लो पासून रिटेस्ट करून परत वरच्या साईडला जायला लागलं तरी आपण एक ट्रेड घेऊ शकतो, किंवा ती कॅन्डल ब्रेक करून पहिलेच जायला लागलं तेव्हाही आपण एक ट्रेड इथे इनिशिएट करू शकतो मित्रांनो. आता डेची कॅन्डल पाहून घेऊ की डेची कॅन्डल आपल्याला काय सांगते. इथे डेची कॅन्डल कम्प्लीट डोजी कॅन्डल बनली आहे. साधन सिम्पल ट्रेड करायचा फंडा मित्रांनो, हाय आणि लो मार्क करून घ्या. वरच्या साईडला गेलं तर लाईफ टाईम हाय आहे आणि खालच्या साईडला कधी आलं तर आपल्याला पहिलं टार्गेट हे पाहायला मिळेल आणि दुसरं टार्गेट हे पाहायला मिळेल. याप्रमाणे आपण त्या डोजी कॅन्डलला ट्रेड करू शकतो मित्रांनो. आता 15 मिनिटांमध्ये जाऊन प्राइस ॲक्शन कशा स्वरूपाची बनली ते जाणून घेऊयात. मित्रांनो, इथे 15 मिनिटाच्या चार्ट पॅटर्नवर आलोय आणि मार्केट आपल्याला ओव्हरऑल एका बॉक्स पॅटर्नमध्ये दिसतंय आणि बॉक्स पॅटर्न किती छान वर्क करतं याच्यासाठी एक डेडिकेट व्हिडिओसुद्धा आहे आपल्याकडे, जॅकपॉट ट्रेड म्हणून, तो तुम्ही चेकआउट करा आणि मार्केट किती छान ट्रेड देतं हे तुम्हाला त्यावरनं समजेल. आता ह्या रेंजमध्ये तर आपल्याला ट्रेडच करायचा नाही आहे. फ्लॅट कधी ओपन झाला मित्रांनो तर इथे कुठेही ट्रेड करायचा नाही जोपर्यंत वरचं ब्रेक करत नाही किंवा खालचं ब्रेक करत नाही लेवल. आणि ब्रेक वन वे मूवमध्ये केली तरी मला एवढा त्यावर भरोसा नाही, थोडं साईडवेज होऊन कधी केली ना इथे एक बुलिश ट्रेडमध्ये बसू शकतो. आणि सेम खालच्याही साईडला मित्रांनो थोडा वेळ त्या प्राईजवर मार्केट साईडवेज व्हायला हवं. आता या ठिकाणी कधी गॅपअप ओपन झालं बुलिश ट्रेड घेऊ शकतो का, कारण इथे ज्यांचेही स्टॉप लॉस आहे सेलिंगवाल्यांचे, यांचे सगळ्यांचे स्टॉप लॉस ट्रिगर होईल आणि स्टॉप लॉसची रॅली आपल्याला पहिल्या सेशनमध्ये तरी पाहायला मिळेल आणि आपल्याला एक बुलिश ट्रेड या ठिकाणी मिळू शकतो. त्याचप्रमाणे कधी गॅप डाऊन पण ओपन झालं तरी मी एक बेरिश ट्रेड घेऊ शकतो because of इथेही स्टॉप लॉस आहे मित्रांनो. आणि हे स्टॉप लॉस जेव्हा हिट होतील तर त्यामुळे आपल्याला इथे खाली एक ट्रेड पाहायला मिळू शकतो आणि तो कुठपर्यंत जाईल, साधारण इथपर्यंत आपल्याला म्हणजे 500च्या नियर अबाउटपर्यंत आपल्याला तो पाहायला मिळू शकतो. याप्रमाणे साईडवेज गॅप अप किंवा गॅप डाऊनला निफ्टीला मी ट्रेड करणार आहे. पण आता लेवल काय असेल आणि आपण कुठून ट्रेड इनिशिएट करायचा आणि कुठे आपण एक्झिट करायचा त्यासाठीच्या लेवल आपण पाहून घेऊयात. मित्रांनो, इथे निफ्टीचे आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स लावलेले आहे. तुम्ही हवं तर तुमच्या हे चार्टवर प्लेस करू शकता की प्राइस ॲक्शन कशा प्रकारे वर्क करते हे तुम्हाला त्यावरनं समजेल. आता आपण निफ्टीची ऑप्शन चेन पाहून घेऊ की ती आपल्याला काय सांगते येते. मित्रांनो, इथे निफ्टीची ऑप्शन चेन लावली, 4 जानेवारीला एक्सपायरी आहे आणि ऑप्शन चेनमध्ये कधी तुम्ही पाहिलं तर इतक्या काही खास पोझिशन बनल्या नाही आहे. पहिलं रजिस्टन्स आपल्याला कुठे दिसतंय, 21,800वर पाहायला मिळतं आणि त्यानंतर डायरेक्ट 22,000वर आहे. म्हणजे 800 ब्रिज झाला तर 200 पॉईंटची रॅली तर तुम्हाला इझिली पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सपोर्ट कुठे मित्रांनो स्ट्रॉंगली पहिला तर 21,700वर आणि त्यानंतर 21,500वर, म्हणजे सिमिलरच बनलं आहे. 800 ब्रेक केलं की 22,000पर्यंत आणि कधी 700 ब्रेक केलं तर 500पर्यंत, म्हणजे दोन्हीकडे 200-200 पॉईंटची रॅली आपल्याला पाहायला मिळेल. मार्केटमध्येच बंद झालेलं आहे त्यामुळे परफेक्ट रजिस्टन्स 22,000 आणि 21,500वर आहे, तर याच्या बिटवीनच मार्केट राहू शकतं. पण शुक्रवारी मार्केट कशा प्रकारे क्लोज झाला आणि कशा पोझिशन बनवून गेला त्याचं कधी आपण ॲनालिसिस केलं मित्रांनो तर इथे 21,800वर चेंजिंग वायमध्ये 32,000 पोझिशन नवीन बनलेल्या होत्या. पण 21,700वर कधी तुम्ही पाहिला तर 41,000 पोझिशन या ठिकाणी बनलेल्या आहे, म्हणजे नियर अबाउट सिमिलरच आहे. म्हणजे ही 700 ते 800 पॉईंटची जी रेंज आहे तिला फुल ऑन अवॉइड करायचं. खाली किंवा वर गेलं तर ते तुम्हाला 200-200 पॉईंट इथे वीकमध्ये पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, कधी तुम्हाला ॲनालिसिस आवडलं असेल आणि याच्या रिगार्डिंग काही प्रश्न असेल तर Telegram चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही तिथे जॉईन होऊन ग्रुपला येऊ शकता. तुम्हाला प्राईस ॲक्शनबद्दल डिटेल माहिती दिलीच जाते. अशाच प्रकारचे व्हिडिओ कधी तुम्हाला आवडत असेल मित्रांनो तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.